नमस्कार. चक्रव्यूह आणि अभिमन्यू यांची कथा आपल्याला माहीत आहेच. एक वेळ या चक्रव्यूहात जाणे शक्य असते, पण तेवढी चतुराई नसेल तर यातून बाहेर पडणे मुश्किल होते. या चक्रातून बाहेर येणे अवघड असते. रोखठोक बोलणारे अजित पवार अशाच पण एका मोठ्या चक्रव्यूहात अडकले असल्याचे दिसतंय. मागचा रस्ता बंद, पुढे अंधार. ज्यांना सहकारी म्हणायचं ते तर समोरूनच वार करण्यासाठी सज्ज झालेत आणि घरातील मंडळींनी पाठ फिरवली. अर्थात अजित पवार यांनी स्वतःच हे ओढवून घेतलेले आहे, स्वतःच या चक्रव्यूहात गेलेले आहेत. शरद पवारांचा हात सोडून भाजपाच्या मदतीने सत्तेचं सोपान चढलेले अजित पवार आता मोठ्या चक्रव्यूहात अडकल्याचं बोललं जात आहे. बारामतीतून सुनेत्रा पवार यांना उमेदवारी निश्चित केल्यानंतर पवार कुटुंबातील अनेक सदस्य अजित पवार यांच्या विरोधात उभे ठाकलेले आहेत. इतकंच नाही तर कधीकाळी अजित पवार यांच्याकडून दुखावले गेलेल्या नेत्यांनीही अजित पवार विरोधात भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे ही निवडणूक अजितदादांसाठी म्हणावी इतकी सोपी नसल्याचं बोललं जात आहे. जमीन नावावर केली म्हणून घराबाहेर काढायचं नसतं, औषधासारख्या नेत्यांनाही एक्सपायरी डेट असतात, अशा शब्दात sharad pawar यांचे पुतणे आणि अजित पवार यांचे धाकटे भाऊ श्रीनिवास पवार यांनी अजित पवारांनाच फटकारलं आहे. धाकटे असूनही श्रीनिवास पवार यांनी अजित पवारांचे जाहीर कान टोचलेले आहेत आणि त्याला कारण ठरलंय ते भाजपासोबत जाण्याच्या अजित पवारांनी घेतलेल्या निर्णयाचं. तोच धागा पकडत श्रीनिवास पवारांनी अजितदादांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय. त्यासाठी त्यांनी समाजकारण, राजकारण, नैतिकता आणि नातेसंबंधावर बोट देखील ठेवलं आहे. खरं तर कुटुंबातील सगळे आपल्याला एकटे पडणार अशी भीती अजितदादांनी या आधीच व्यक्त केली होती आणि झालंही तसंच. पण श्रीनिवास पवार अजित पवार विरोधात बोलणारे पहिलेच पवार नाहीत, तर अजितदादांनी शरद पवारांची साथ सोडल्यानंतर पवार कुटुंबातील बहुतेकांचे जिव्हारी हे लागलेलं आहे. खुद्द sharad pawar यांच्यासह सुप्रिया सुळे, रोहित पवार, युगेंद्र पवार आणि शर्मिला पवार यांनीही दादावर आग पाखड केलेली आहे. हे तर झालं घरातलं, पण बाहेरच्यांनीही अजित पवार यांच्या विरोधात कडव्या विरोधाचा पिंगा घातलाय. त्यामुळे आतले आणि बाहेरचे अशा विचित्र चक्रव्यूहात आता अजितदादा अडकल्याचं दिसून येत आहे. एकूणच सडेतोड, परखड, स्पष्ट बोलणारे नेते अशी अजितदादांची ख्याती आणि फैसला ऑन the spot करीत खटक्यावर बोट, जाग्यावर पलटी असा दादांच्या कामाचा खाक्या. याच आवेगात शरद पवारांची साथ सोडत दादा भाजपासोबत सत्तेत गेले. बारामतीच्या मैदानात पत्नी सुनेत्रा पवारांना उभंही केलं. मात्र आता रक्ताच्या नात्यातील कुटुंबियांनीच दादांना घेरलेलं आहे.
हे कमी की काय म्हणून कधीकाळचे स्पर्धक असलेल्या बाहेरच्यांनीही विरोधाचं कुंपण उभं केलं आहे. त्यामुळे संघर्षाच्या उभ्या राहिलेल्या कौटुंबिक आणि राजकीय चक्रव्यूहातून बाहेर पडण्यासाठी दादांना आता जिकिरीची मेहनत घ्यावी लागणार हे मात्र नक्की. शरद पवारांचा पराभव करणं हेच आमचं एकमेव ध्येय आहे. आम्हाला sharad pawar यांचा पराभव जास्त महत्त्वाचा वाटतो, असं चंद्रकांत पाटील बारामतीत येऊन म्हणाले. ajit pawar विरोधामुळे कुटुंबात एकाकी पडलेले असताना चंद्रकांत पाटील यांनी बारामतीत येत sharad pawar यांच्यावर थेट टोकाची टीका केली. बारामती लोकसभेत मला आणि भाजपा कार्यकर्त्यांना हिशोब चुकता करायची संधी मिळाली आहे. तसंच sharad pawar यांचा पराभव करणं आमचं एवढं एकच ध्येय आहे. आम्ही आयुष्यभर राष्ट्रवादीच्या विरोधात लढलो आणि आता राष्ट्रवादीच्या चिन्हाला आम्ही पाठिंबा देणार आहोत. त्यामुळे लोक आमच्यावर टीका करतात, पण राजकारणात तराजू लावून निर्णय घ्यावे लागतात. सध्या आम्हाला sharad pawar यांचा पराभव जास्त महत्त्वाचा वाटतो, असे चंद्रकांत पाटील म्हणाले. चंद्रकांत पाटलांच्या या विधानावर अजित पवार गटच नाराज झाला आहे. चंद्रकांत पाटील यांनी अशा प्रकारे जहरी टीका करीत एक प्रकारे सहानुभूती सुप्रिया सुळे यांनाच मिळवून दिली. चंद्रकांत पाटील यांनी विनाकारण पवार यांच्यावर अगदी टोकाची टीका टाळायला हवी होती. भावनिक वातावरण अजित पवार यांच्या विरोधात जाण्यास कारणीभूत होत आहे, असे मत NCPच्या अजित पवार गट त्या गटातले एका नेत्याने व्यक्त केलं. sharad pawar हे आधीच खंबीर नेते आहेत, त्यांना कोणाच्या सहानुभूतीची गरज नाही, पण त्यांना भरपूर सहानुभूती मिळत आहे. अशातच त्यांच्या विरोधात जेवढं बोललं जाईल तेवढं sharad pawar यांच्यासाठी लाभदायक आहे. सहानुभूती वाढवणारे आणखी वाढवणारे आणखी वाढवणारे हे नक्की ठरणार आहे. एकीकडे ajit pawar चक्रव्यूहात सापडले जात असताना दुसरीकडे सुप्रिया सुळे मजबूत होताना दिसत आहेत. चक्रव्यूहात अडकत असलेल्या अजितदादांची सुटका होणार तरी कशी? तुम्हाला काय वाटतं? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये नमूद करा, आपलं मत मांडा आणि अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जाता जाता एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.